VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर भागात चालू असलेल्या गावठाण विद्युत सिंगल फेज कामाची चौकशी होण्याबाबत असे निवेदन अप्पर तहसीलदार पिंपळनेर यांना महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान नाशिक यांनी दिले. आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील पिंपळनेर भागात चालू असलेल्या गावठाण विद्युत सिंगल फेज पोल व तार टाकण्याचे काम आदिवासी परिसरात विद्युत महावितरण कंपनी मर्यादित सबस्टेशन बल्हाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्याकडून ठेकेदारांच्या माध्यमातून शेवगे ग्रामपंचायतमधील सीतारामपूर व वंजार तांडा येथे सिंगल फेज पोल व तार टाकण्याचे काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. संबंधित अधिकारी व ठेकेदार यांचे काम चालू असून सीतारामपूरमध्ये अडचणी काय येत आहे? सदर होत असलेल्या कामाची वरिष्ठ पातळीवरून चौकशी करून संबंधित अधिकारी व बिहारी ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी, अशी मागणी महाराज्य आदिवासी बचाव अभियान धुळे जिल्हा प्रमुख गणेश गावी, जिल्हाध्यक्ष तानाजी बहिरम, साक्री तालुका अध्यक्ष वंजी पवार, जिल्हा उपाध्यक्ष मनसाराम भोये, महिला अध्यक्ष पुष्पा चौधरी, विश्वास सोनवणे, मंडाणे शाखाध्यक्ष अनिल बहिरम यांच्याकडून माननीय अप्पर तहसीलदार पिंपळनेर व पिंपळनेर शाखा अभियंता, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड यांना निवेदन देण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, cameraman Shrikant लाडेसह प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.